नमस्कार मित्रांनो, कटरीना कैफ व विकी कौशल याने वयाच्या बेचाळीसव्या वर्षी चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. बॉलिवूड कलाविश्वातील लोकप्रिय कपल म्हणजेच अभिनेत्री कटरीना कैफ आणि अभिनेता विकी कौशल आहे. अशातच आता स्वतः कतरिनाने चाहत्यांना आई होणार असल्याची गुड न्यूज दिली आहे. ही बातमी चाहत्यांना देताच चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. तसेच कतरिनाच्या पोटावर विकीने हात ठेवल्याचा एक फोटो पाहायला मिळत आहे आणि हाच फोटो दोघांनी हातात धरला आहे. आई बाबा होणार असल्याची गुड न्यूज शेअर करीत विकी कतरिनाला म्हणताना, आम्ही आमच्या आयुष्यातील एका सर्वात सुंदर अध्यायाची सुरुवात करीत आहोत. आमचं मन आनंद आणि कृतज्ञतेने भरून आलेलं आहे. तसेच आनंदा अतुल, तितिक्षा तावडे, पूर्वा कौशिक या मराठी अभिनेत्रीने अभिनंदनाचा वर्षावच केला आहे. तर मित्रांनो, कटरीना कैफ आणि विकी कौशल ही जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.